गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? तुम्ही म्हणता संगीत आहे, आता कसला गुड मॉर्निंग आहे? आता वाजायला लागलाय दीड आणि अं, दीडचा कसला गुड मॉर्निंग आहे, है की नाही? तर अं, काय नाही, चाललंय आपल्याला मस्तपैकी इकडं गुड मॉर्निंग आफ्टरनून काय काय म्हणायचं ते आता मला येत नाही आहे बरं का भावना बहीण, जास्त इंग्लिश येत नाही आहे. तुम्ही सांगा आता काय असते दुपारचं. तर गुड नाईट आणि गुड नाईट गुड मॉर्निंग तेवढंच येतं आहे, मधातलं काय असतंय ते नाही येत. गुड आफ्टरनून असतंय ना, <laughs> गुड आफ्टरनून. तर अं, चाललं तर आपल्याला इकडं काय आहे बघा, फोडायच्या मस्तपैकी आहे का, अशा मस्तपैकी गावरान कैऱ्या आणल्या. तर तर अजून पण आहेत बाहेर अं, गोणीमध्ये ठेवल्या तर गोणी भरून ह्या कैऱ्या फोडायच्यात बघा भावनं भिन्न आता आहे का. असे आता चाललंय हळूहळू हळू. आता हे बघा इकडं फोड्यात अर्ध्या ह्या अशा, आता ह्या फोडून उन्हात वाळू घालायच्या. तर ऊन पण नाहीये, काय सांगू तुम्हाला. हे एवढ्या निघल्यात पिकलेल्या आणि ह्या अशा फोडल्यात आम्ही बघा. ऊन नाहीये, अं, असं हे थोडं झिम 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 म्हणजे झिम झिम म्हणजे थोडं अं, असं हे काय म्हणतात आभाळ आल्यावर नसते का, तसं आहे बघा. तर त्याच्यामुळं आता हे म्हणलं घरातच सुखू ते पंख्याच्या हवाला आहे की नाही, खरं का खोटं आहे? जमतं ना पंख्याच्या हवाला भावना पण, मग काय करणार होय सांगा. कारण की मग बाहेर जर पाण्यात याच्यात अं, बाहेर ठेवलं तर मग पाऊस पडन तर डबल खराब होऊन जाते. तर त्याच्यामुळे हे असं चाललंय, हे असं आणलंय अडकिता. अडकिता पाहिलं का आपला? हे बघा काल आणलाय अडकिता, पण अं, त्याने काही जास्त कापता येत नाहीत बरं का काय खरी गोष्ट सांगायची आपला. त्याच्यासाठी अं, कोयता नाही तर मग आपला कुऱ्हाड हीच चांगली. तर कैरी जी असती का खायला, हे बघा खाराची कैरी, याला म्हणतात खाराची कैरी. हे बघा असा मस्त वास येतोय ना. तर आपल्याला लय मोठ्या लोणच्याचे ऑर्डर आलेले आहेत, तरी पण लय मोठ्या म्हणजे तुम्हाला सांगते तीस पस्तीस च्या वर तर लोणच्याच्या, कोणाचे दोन किलो, कोणाचे चार किलो, कोणाचे पाच किलो अशा आपल्याला लोणच्याच्या हे आल्या. तर तर मी म्हणलं चला मग आता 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 सध्या आल्यात बघा आपण. आता आता सध्या आपण आणली पन्नास किलो कैरी भावनं बहिणो. बाहेर काय आता ही चा ही चा तीस किलो ही आणि बाहेर आहे वीस किलो, तर पन्नास किलो कैरी आणलेली आहे. आणि आता ह्या कैरीचं लोणचं टाकायचं आहे. तर आता चाललंय, धुवून घेतल्यात ना ह्या, रात्री रात्रभर भिजू घातल्या तर आता काढल्या तर पाण्या पाण्यातून दुसऱ्या पाण्यात खंगाळल्या तर पुसलंय मस्तपैकी कैऱ्याला आपल्या कपड्याने चांगल्या. आणि आता चालली कैरी फोडणी. तर अशी मस्तपैकी आता चालली सांगा आता. आणि आता व्हायला लागलंय रिमझिम रिमझिम पाऊस यायला लागलाय. तुम्हाला दाख आणि सांडग्याच्या पण ऑर्डर भरपूर आल्यात, पण हे असं वातावरण कसं टाकायचे सांडगे सांगा तुम्ही. आता जेव्हा होतं तेव्हा बायांनी म्हणजे ज्या ताईसाहेब हो राहायला समजा त्यांनी नाही केलं ऑर्डर, आणि आता लागल्या तर हे करला ऑर्डर करतात. पण आता कसं आहे माहिती आहे का, कोणाजवळ पैसे असते नसते हे पण आपण समजून घेतोच ना. पण आता काय करणार ताई, ता-, सगळ्या तायाला हेच बोलणार की जे जे राहिले सांडगे घ्यायचे, आता मी काय करू शकत नाही ना, कारण की अशा याच्यामध्ये तर अशी गोष्ट आहे बरं का. कारण की ना उन्हा आपल्या सांडग्याला कसं माहिती आहे का, कडक कडक ऊन पाहिजे. आता सावलीमध्ये करावं तर ते कसं माहिती आहे का, चांगलं नाही होतं ना, त्याच्यामुळं आता हे थोडं असं असं ऊन पडतंय बघा, थोडं ई जाय ई जाय माझाच पाऊस पडतोय, मग त्याच्यामुळं कसले सांडगे टाकायचे सांगा ना भावांनो बहिणींनो. असो काय बात नाही आहे. ह्या बारीस तुमची ऑर्डर नाही पूर्ण केली तर पुढच्या वर्षी करू होय भावांनो बहिणींनो, करेक्ट. कारण की तुम्ही लेट झालात ना, त्याला मी काय करणार होय. इतके मोठे सांडगे ऐकले भावांनो बहिणींनो, तुम्हाला पण माहिती आहे, लय मोठे लय आणि लय जायला लय आपल्या भावा बहिणीला लय आपले सांडगे आवडले माहिती आहे का. म्हणजे ताई एकच नंबर स्वाद आहे, खूप भारी म्हणले, सगळेजण हेच बोलताय, सगळ्या जणाला आवडले पण आपले सांडगे घेतले पण त्यांनी, शेवाळ्या शे सांडगे अजून काय मसाला खूप प्रमाणात घेतले खूप. पण मग आता नाही ना, आता करू शकत नाही, कारण की अशा उन्हामध्ये ईज आहे ती, आपला पाऊस आला तर मग काय कुठं वाळू घालावं ते का याच्यामध्ये वाळू घालावत का पंख्याच्या हवामध्ये, नंतर वाळले तर ठीक आहे ना, तर मग नंतर काय फेकून द्यायचे काम ते, आहे की नाही बरं भावना म्हणून, त्याच्यामुळे नाही टाकलं. भरपूर तायाचे फोन यायला लागले तर ताई आम्हाला सांडगा द्या सांडगा द्या, पण सॉरी गाडी आता आता काय सांडगे देऊ शकत नाही आहे तुम्हाला. आता फक्त आणि फक्त हे लोणचं भेटन तुम्हाला, आहे का लोणचं भेटन ते पण हे एकच महिना आहे आता लोणचं पण, कारण की कैऱ्यानंतर भेटत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. एवढंच म्हणतं महिना क कैऱ्या राहतात, मग नंतर कैऱ्या कुठल्या भेटतात हे तुम्हाला पण माहिती आहे भावना बहीण होय. त्याच्यामुळं ज्याला ज्याला ऑर्डर करायची त्यांनी टाका, नंबर घ्या मायावाला, मी नंबर याच्यावर पण टाकते. नंबर आहे मायावाला एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस हा माझा नंबर आहे. नक्कीच तुम्ही मला ऑर्डर करू शकताय. आणि आपल्या लोणचाचा एक नंबर म्हणजे एक आपल्या लोणचामध्ये एक सांगते, आपल्या लोणचामध्ये भुरकी नाही हा, आपला लोणचं प्युअर म्हणजे प्युअर, जे जसा जुन्या पद्धतीचा, जुन्या पद्धतीचं कसे करतोय, जसे की आपल्या आज्या पाज्या आपल्या माई कशा करत्या, आपल्या आमच्या गावाकडं पिवळा लोणचं केला जातोय, खारा म्हणते ज्याला. आपल्या लोणचामध्ये कसलीही मिरची कसलंही काही ते टाकलं जात नाही आहे. आपलं जसं पहिलं आहे का तसं लोणचं आहे आपला, त्याच्यामुळे हेच सांगणार आहे. आपला गावरान प्रकारचा आपला हे. चला मग आता टाका नक्कीच एक एक ऑर्डर टाकू शकताय तुम्ही.
पूर्ण महाराष्ट्रामधून आपला ऑर्डर येतात आणि ऐंशी रुपये किलोनी, म्हणजे तिथं कुरिअरवाले आपला तुम्हाला तुमच्याकडून ऐंशी रुपये घेतात, ते तुम्ही मला द्यायचे. पूर्ण समजा आप तुमचं जेव्हा हे होईन की बाबा इतकं इतकं बिल व्हायला लागले, त्याच्यामध्ये ऐंशी म्हणजे जे जितकं तुम्ही घेता ना समजा एक किलो दोन किलो त्याच्यामध्ये द्यायचे तुम्ही मला. चला मग बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी, लव you.